माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून बदलापुरात सीएम चषक बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज या स्पर्धेचं उद्घाटन झालं. राज्यभरातील चारशेहून अधिक बुद्धिबळपटूंनी सहभाग घेत या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद दिला. महिला दिनाचं औचित्य साधत माजी नगरसेवक किरण भोईर यांनी बदलापूरच्या गौरी हॉलमध्ये सीएम चषक स्पर्धा आयोजित केली आहे. किसन कथोरे यांनी बुद्धिबळाचा एक डाव खेळून या स्पर्धेला सुरुवात केली. तसंच अशा स्पर्धांच्या माध्यमातून चांगले खेळाडू तयार होतील असा विश्वासही व्यक्त केला.
बदलापूरमध्ये बुद्धिबळाच्या स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या पहिल्यांदा होतात. लहान अगदी स्पर्धा होत होत्या, पहिल्यांदा किरण भोईर आणि रचना भोईर यांनी एक चांगल्या प्रकारचा हा निर्णय घेतला आणि सगळ्या खेळाडूंना इथे बोलवलं आहे. केवळ बदलापूरमधले नाही, बाहेरून सुद्धा ज्यांनी चांगल्या प्रकारचे प्रावीण्य मिळवलेले असे खेळाडूसुद्धा बदलापूरमध्ये आले, त्यांचं मनापासून स्वागत करतो. निश्चितपणे आयुष्यामध्ये कुठेतरी चांगल्या विचारातून ज्या स्पर्धेमध्ये खेळाडू भाग घेतात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आनंद वाटतो.
सीएम चषकाचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत राज्यभरातील खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय. बुद्धिबळातील नामांकित खेळाडूही या स्पर्धेत सहभागी झाले होते. विजेत्यांना आकर्षक चषकासह एक लाख रुपयाचं रोख पारितोषिक दिलं जाणार आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी badlapur नगरपालिकेचे प्रशासक मारुती गायकवाड, भाजप गटनेते राजन घोरपडे, शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, श्रीधर पाटील, माजी नगरसेवक संभाजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावाने सी एम चषक बदलापूरमध्ये बुद्धिबळ स्पर्धा ही भरवण्यात आलेली आहे. फक्त बुद्धिबळ स्पर्धा नसून क्रिकेट आहे, कॅरम आहेत आणि या विविध खेळांमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्या बुद्धिबळ स्पर्धेला आज सुरुवात झालेली आहे. सुरुवात तर अशी होती की फक्त हा खेळ आपण बदलापूर शहर आणि बदलापूर Ambernath ग्रामीणपुरता मर्यादित करणार होतो, परंतु त्याचं स्वरूप एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की पुणा असेल, नांदेड, संभाजीनगर असेल, नाशिक आहे, रायगड, मुंबई अशा अनेक जिल्ह्यांमधनं या ठिकाणी मुलं खेळण्यासाठी आलेले आहेत. आणि या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले फिडे मास्टर असेल, कॅन्डिडेट मास्टर असेल, इंटरनॅशनल मास्टर आहेत, हे या ठिकाणी बदलापूरमध्ये आपला खेळ खेळण्यासाठी, खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी इथे आले. ही खरोखर आपल्या बदलापूरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.